आपलं शहर आता स्मार्ट होत आहे, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
या सगळ्या ऑफर्समध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच बीएससी देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. बीएससी the textile मॉलमधून आताच खरेदी करा तुमची आवडती sari, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
B S C The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत.
उपराष्ट्रपती पदासाठी आता महाराष्ट्रातून मोठी फिल्डिंग. उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांच्या राजीनाम्यानंतर आता उपराष्ट्रपती पदाची निवडणूक जाहीर झाली आहे. भाजप एन डी ए आघाडीकडून उपराष्ट्रपती पदासाठी महाराष्ट्राचे राज्यपाल सी राधाकृष्णन यांना उमेदवारी जाहीर करण्यात आल्याने ही निवडणूक बिनविरोध व्हावी अशी भाजपची इच्छा आहे. मात्र काँग्रेस आघाडीकडून आता बी सुदर्शन रेड्डी यांची उमेदवारी दाखल करण्यात आली आहे. तत्पूर्वी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरदचंद्र पवार यांना तसेच शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांना फोन केला. उपराष्ट्रपती पदासाठी एन डी ए उमेदवार सी पी राधाकृष्णन यांना पाठिंबा मागण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शरद पवार आणि उद्धव ठाकरे दोघांनाही फोन केला आहे. उपराष्ट्रपती पदाचे एन डी एचे उमेदवार राज्यपाल राधाकृष्णन हे महाराष्ट्रातील मतदार असल्याने त्यांना पाठिंबा द्यावा अशी विनंती फडणवीसांनी दोन्ही नेत्यांकडे केली असल्याची माहिती मिळाली आहे. उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीसाठी आम्हाला तुमचाही पाठिंबा हवा आहे असे म्हणत मुख्यमंत्र्यांनी विरोधी पक्षातील प्रमुख नेत्यांना फोन केला. तिसरे रेल्वे गेट ओव्हरब्रिजच्या संदर्भातील आंदोलन तुर्तास स्थगित. टिळकवाडी येथील तिसऱ्या रेल्वे गेटवरील ओव्हरब्रिजच्या दुर्दशेसंदर्भात आंदोलन छेडण्यात येणार होते. मात्र या रस्त्याची दुरुस्ती युद्धपातळीवर केले जाईल असे आश्वासन महापौर मंगेश पवार यांनी दिल्यामुळे सदर रस्ता दुरुस्तीसाठी छेडण्यात येणारे आंदोलन तुर्तास स्थगित करण्यात आले आहे. माजी नगरसेवक विनायक गुंजटकर यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन छेडण्यात येणार होते. या रस्त्याची अत्यंत दुर्दशा झाली आहे. डांबरीकरण उखडून मोठे धक्का धोकादायक खाचखळगे पडून वाताहत झाली आहे. अपघात प्रवण बनलेल्या या रस्त्याची तातडीने दुरुस्ती करावी अशी वारंवार मागणी करूनही त्याकडे दुर्लक्ष करण्यात आले आहे. मात्र या संदर्भात आंदोलन छेडण्याची तयारी करण्यात आली होती. गुरुवारी सकाळी महापौर मंगेश पवार, उपमहापौर वाणी जोशी यांच्यासह शहर आयुक्त भूषण बोरसे यांनी आंदोलनस्थळी आंदोलकांची भेट घेऊन त्यांच्याशी चर्चा केली. तसेच रस्ता दुरुस्तीसंदर्भात लवकरात लवकर पावले उचलण्यात येतील असे आश्वासन दिल्यानंतर हे आंदोलन मागे घेण्यात आले आहे.
ऑटो रिक्षाच्या भाड्यावरून प्रवासी आणि रिक्षा चालकात हाणामारी. शहरातील डॉक्टर आंबेडकर रस्त्यावरील जिल्हा रुग्णालयासमोर भाड्याच्या क्षुल्लक कारणावरून रिक्षाचालक आणि दोन महिला प्रवाशांमध्ये जोरदार वाद झाला. या वादाचे रूपांतर हाणामारीत झाले आणि महिलांनी रिक्षाचालकावर हल्ला केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. आज दुपारी गांधीनगरला जाण्यासाठी आलेल्या दोन महिला प्रवाशांनी रिक्षाचालक मोहम्मद अनवर मकानदार याच्याशी भाड्यावरून वाद घालण्यास सुरुवात केली. रिक्षाचालकाने दीडशे रुपये भाडे मागितले असता महिलांनी नेहमीप्रमाणे सत्तर ऐंशी रुपये देण्याची तयारी दर्शवली. यावरून दोघांमध्ये जोरदार वादावादी झाली. या वादानंतर संतप्त झालेल्या महिलांनी रिक्षाचालकाला शिवीगाळ करत मारहाण केली, असा आरोप रिक्षाचालक मोहम्मद अनवर मकानदार यांनी केला आहे. या हल्ल्यात ते जखमी झाले असून रिक्षाची काचही फोडण्यात आली आहे. जखमी रिक्षाचालकाला उपचारासाठी जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. प्रजापिता ब्रह्माकुमारीच्या वतीने तीन दिवस महारक्तदान शिबिराचे आयोजन. देश विदेशात सामाजिक एकता, शांतता आणि विश्वबंधुत्वासाठी कार्यरत असलेल्या प्रजापिता ब्रह्माकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालयाच्या वतीने बेळगाव शाखेतर्फे ब्रह्माकुमारी दादी प्रकाशमणी यांच्या स्मृतिदिनानिमित्त दिनांक बावीस ते चोवीस ऑगस्ट दरम्यान बेळगावात सलग तीन दिवस महारक्तदान शिबिरांचे आयोजन करण्यात आले आहे, अशी माहिती ब्रह्माकुमारी विद्या बहन आणि अंबिका बहन यांनी पत्रकार परिषदेत दिली. सदर शिबिर रेडक्रॉस सोसायटी, जिल्हा रुग्णालय तसेच आणखीन सहकारी संस्थांच्या सहयोगाने होत आहे. दादी प्रकाशमणी यांच्या स्मृतिदिनानिमित्त संपूर्ण देश आणि विदेशातील प्रजापिता ब्रह्माकुमारी शाखांमध्ये रक्तदान शिबिर संपन्न होत आहे. बेळगावात तीन दिवसांमध्ये दिनांक बावीस रोजी लक्ष्मीनगर प्रजापिता ब्रह्माकुमारी केंद्र, दिनांक तेवीस रोजी शेख होमिओपॅथिक मेडिकल कॉलेज तसेच दिनांक चोवीस रोजी शहापूर येथील कंकणवाडी आयुर्वेदिक हॉस्पिटल येथे सकाळी नऊ ते दुपारी दोन वाजेपर्यंत रक्तदान शिबिर होणार आहे. श्री स्वामी समर्थ मंदिरातर्फे श्रावण गुरुवारी गणहोम संपन्न. बापट गल्ली कार पार्किंग येथील श्री स्वामी समर्थ संजीवनी पादुका मंदिरात शेवटच्या श्रावण गुरुवारी गणहोम आयोजित करण्यात आला होता. तसेच यासाठी सकाळी साडेसात पासून गणहोमाचा प्रारंभ करण्यात आला. दुपारी महाप्रसादाचे वितरण देखील करण्यात आले. दुपारी चार वाजता श्री सत्यनारायण महापूजेचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमासाठी राजेंद्र गायकवाड यांच्या मार्गदर्शनानुसार जितेंद्र रजपूत, लोकेश रजपूत, सचिन चौगुले, प्रवीण तोगले, बाबूराव कुटरे आदींनी कार्यक्रमाचे संयोजन केले. भाविकांनी या सर्व कार्यक्रमात सहभागी होऊन प्रसादाचा लाभ घेतला. मागील चार गुरुवार या मंदिरामध्ये महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. त्याला भाविकांचा उत्तम प्रतिसाद लाभला आहे.
आलमट्टी धरणातून अडीच लाख क्युसेक पाण्याचा विसर्ग. उत्तर कर्नाटकाची जीवनदायिनी मानली जाणारी कृष्णा नदी सध्या दुथडी भरून वाहत आहे. नदीच्या पाणी पातळीत मोठी वाढ झाली असल्याने आलमट्टी धरणातून देखील मोठ्या प्रमाणात विसर्ग करण्यात येत आहे. गुरुवारी पाण्याचा विसर्ग वाढवून अडीच लाख क्युसेक करण्यात आला आहे. त्यामुळे कृष्णा नदीच्या काठावरील गावांमध्ये पूर येण्याची शक्यता निर्माण झाली आहे. मात्र अधिकारी योग्य नियोजन करत असून परिस्थिती नियंत्रणात असल्याचा दावा त्यांनी केला आहे. महाराष्ट्रामध्ये सुरू असलेल्या जोरदार पावसामुळे तसेच घटप्रभा नदीतून येणाऱ्या पाण्यामुळे विजापूर जिल्ह्यातील आलमट्टी धरणातील पाणी पातळी मोठ्या प्रमाणात वाढली आहे. गुरुवारी सकाळी धरणातील पाण्याची आवक एक लाख एकाहत्तर हजार सातशे छप्पन्न क्युसेकवर पोहोचली होती. कृष्णा नदीत दोन लाख वीस हजार क्युसेक पाण्याचा विसर्ग, पूरस्थिती गंभीर. महाराष्ट्राच्या कोकण भागातील जोरदार पावसामुळे महाराष्ट्रातील धरणांमधून कर्नाटकात दोन लाख वीस हजार क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू आहे. त्यामुळे कृष्णा नदीच्या पाणी पातळीत मोठी वाढ झाली असून पूरपरिस्थिती अधिकच गंभीर झाली आहे. चिकोडी तालुक्यातील नदीकाठच्या येडूर, कल्लोळ, चंदूर, इंगळी या गावांसह इतर गावांमधील पाणी पातळीत प्रचंड वाढ झाली आहे. नदी पात्र सोडून वाहत आहे. तालुका प्रशासनाने खबरदारी म्हणून नदीकाठी बोटींची व्यवस्था केली असून नोडल अधिकाऱ्यांची नेमणूक केली आहे. तसेच बॅरिकेड्स लावून लोकांना नदीच्या काठाच्या जवळ जाण्यापासून रोखण्यासाठी कठोर पावले उचलण्यात येत आहेत. बसवनकुडची येथील छत्रपती शिवाजी महाराज स्मारकाच्या कामाला गती. बसवनकुडची गावात श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या नियोजित स्मारकाच्या स्लॅब भरणीचा कार्यक्रम उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून उद्योजक आर एम चौगुले, भावकेश्वरी सोसायटीचे अध्यक्ष उमेश पुरी आणि इतर संचालक मंडळ उपस्थित होते. तसेच गावातील प्रतिष्ठित अभियंते संजय हम्मन्नवर, ॲडव्होकेट लक्ष्मण पाटील, रमेश मोदगेकर, मधु मोदगेकर, नगरसेवक बसवराज मोदगेकर, यल्लप्पा मुचंडीकर, परशुराम बेडका यांच्यासह अनेक शिवप्रेमी, ग्रामस्थ व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन किशन कडेमनी यांनी केले. या सोहळ्यामुळे गावातील श्री छत्रपती शिवाजी महाराज चौकातील स्मारकाच्या कामाला अधिक गती मिळाली आहे. त्याचबरोबर स्मार्ट न्यूजचे आजचे बातमीपत्र इथेच संपले. धन्यवाद.